कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील इंदापूर येथे शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ वितरण कार्यक्रमात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील वादाचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसलाय. शिवसेनेनं आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी शेकडो लाभार्थी सकाळपासून वाट पाहत होते, मात्र लाभार्थ्यांच्या वस्तू कार्यक्रमस्थळी पोहोचल्याच नाहीत, त्यामुळे लाभ वितरण थांबले. युवा सेनेचे रायगड जिल्हाप्रमुख विपुल उभारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर गंभीर आरोप केला. राष्ट्रवादीने आदिती तटकरे यांच्या मतदारसंघातील या कार्यक्रमात अधिकाऱ्यांवर दबाव आणून अडथळा निर्माण केल्याचे उभारे यांनी म्हटलंय. राजकीय हेवेदावे आणि सत्तेच्या स्पर्धेत सामान्य नागरिक मात्र शासकीय योजनांच्या लाभांपासून वंचित राहत असल्याचं दुर्दैवी चित्र इंदापूरमध्ये पाहायला मिळालंय. दोन्ही पक्षांच्या राजकारणामुळे गरजू लाभार्थ्यांना तासनतास ताटकळत उभं राहावं लागलंय. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली असून सत्ता संघर्ष सर्वसामान्यांचे हाल होत आहेत.
आधी भांडी वाटप झाली, दोनशे महिलांना झाली, काय काय जणांना माणगावमध्ये भांडी वाटप झाली, तेव्हा नाही थांबवलं. मग ह्या कार्यक्रम का थांबवला? जो गरीब आज गाडी भाड्यावर उतार दीडशे दोनशे रुपये काय काय रजा काढून आले, फुकट कामाचा खोळंबा करून यासाठी आलेत का एवढ्याला? आणि आता उसाची कोण देणार? एवढ्या लांबून लांबून लोक आले, तळावल्या ह्यासाठी लोक आले, ठीक आहे, फुकटचे आलेत का इथे? बोला, तुम्ही आता देताय ना, मग का बंद करताय? एवढ्या या सहाशे सातशे लोक इथे उपस्थित आहेत, ती बिनकामाची आहेत का?
आज जो आम्हाला इथे लाभ भेटणार होता त्यासाठी आम्ही सर्व महिला सकाळी सात वाजल्यापासून इथे येऊन बसलेलो आहोत. आणि ह्याच्यामध्ये काय गरिबांचा काय दोष आहे की तुम्ही काय एवढं म्हणजे सहा महिन्यापासून तुम्ही जे हा जो कार्यक्रम चालू होता तेव्हा तर कोण बोलले नाही की थांबा म्हणून, आताच कसं का थांबवलात? यात आमचा काय दोष? आम्ही सात वाजल्यापासून पोरांना घरात ठेवून इथे आलेलो आहे.